नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीचाच विषय, या विषयाशी आपली फार जवळीकता आहे. dnyanraddha हा विषय मांडत असताना प्रत्येक गोष्टीचा विचार करणं हे फार गरजेचं आहे आणि हे करताना आपण सुरुवातीचा काळ जो पाहिला तो dnyanraddhaचा हा प्रारंभिक तपासाचा काळ होता आणि या प्रारंभिक तपासाच्या काळामध्येच आपण आपली पूर्ण एनर्जी लावून त्या आपलं पूर्ण शक्तीनिशी या गोष्टीचं अवलोकन करत होतो. परंतु जशी परिस्थिती बदलते ना त्या पद्धतीनं त्याचे गांभीर्य वाढत जातं आणि ते वाढलेलं गांभीर्य आता ठेवीदारांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. या पद्धतीनं काल DDR साहेबांनी म्हणजे समरथ जाधव साहेबांनी काल dnyanraddhaचा अधिकृत चार्ज घेतला. आता हा चार्ज घेतल्यानंतर व्यावसायिक म्हणून आल्यानंतर त्यांच्या समोर ज्या 52 शाखेचा हिशोब आहे, 51 महाराष्ट्रात आणि एक मध्य प्रदेशमध्ये इंदोरमध्ये, असे एकूण 52 शाखेचा व्यवहार आता त्यांना स्क्रुटनी करायची. आता त्यांच्या कार्यपद्धतीचा विषय त्यांच्याजवळ आहे, ते कशा पद्धतीने या कामाची सुरुवात करतात. पण त्यांच्या कार्यपद्धतीचा विषय त्यांच्या पद्धतीने जरी असेल तर आपण आपल्या पदरात कसं पाडून घ्यायचं आता या ठेवीदाराने विचार केला पाहिजे. ज्या पद्धतीने आपण आजपर्यंत पोलीस प्रशासनाचा खाक्या किंवा त्यांच्या असणाऱ्या विषयाशी आपली जी काही आपले गैरसमज म्हणजे त्यांच्या वर्दीचा तो धाक, त्यांच्यापर्यंत पोहोचवताना ते प्रोटोकॉल, त्यांची ती प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना आपलीच बाजू कशी सत्य हे दाखवण्याचे प्रयत्न, याच्यामुळे नेहमीच प्रशासन पोलीस प्रशासनाकडे जाताना ठेवीदार हा द्वैधा मनस्थितीत असायचा आणि भीती जी इंग्रजांनी किंवा रजाकारांनी टाकून ठेवलेली खाकीबद्दल, आणि या गोष्टीमुळे आजही मानसिकतेमध्ये आपल्याला खाकीची जेवढी भीती मला सर्वसामान्याला पाळायची गरज नाही, कारण की ज्या गोष्टी आपण जर निर्भीक असो, आपली कॉलर जर व्हाईट असेल ना तर आपण टाईट आहे, त्यामुळे कोणाच्याही या गोष्टीला आपण भीक घालायला नकोय. परंतु ते आपोआप आपल्याला जे लहानपणापासून संस्कार मिळतात आणि त्या संस्कारामध्ये हाही भाग म्हणजे दडपणाचा भाग आपल्या आयुष्याशी जोडला जातो. त्यामुळं आपण तेवढं मोकळं होऊन ज्या पद्धतीनं प्रशासनाला विचारायला पाहिजे त्या पद्धतीनं आपण तेवढ्या मोकळ्या पद्धतीनं प्रशासनाला आजपर्यंत उत्तर प्रश्न विचारलेले नाहीये किंवा अपेक्षित आपल्याला उत्तरही मिळालेले नाहीये. पण आता हा विषय व्यावसायिकांकडे गेल्यामुळं आता या सगळ्या गोष्टीचा जो आपला राहिलेला भाग आहे तो भाग आता परिपूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. कारण की MPID act मध्ये यांनी काय काय समावेश केलं, आजही ठेवीदारांचं म्हणणं आहे की त्यांनी कुठेंच्या सर्व प्रॉपर्टीजवर सील लावलेलंच नाही.
किंवा एने केने जे जे काही त्यांचे प्रकल्प चालू आहेत त्या प्रकल्पाच्या माध्यमातून अर्चना कुटेंना आजही रसद पोहोचते. त्याच्यामुळे त्यांच्या लपण्याचा, त्यांचा पळण्याचा जो मार्ग आहे किंवा ज्या पद्धतीचे त्यांचे मोठे खर्च आहेत ते आजही भागतायत. परंतु परिस्थिती आता व्यावसायिकांनी जेव्हा आपला चार्ज घेतला तर व्यावसायिकांच्या माध्यमातून आपल्याला ज्या पद्धतीच्या गोष्टी करायच्यात आणि याच्यातला एक समन्वय समिती स्थापन करून समन्वयाच्या माध्यमातून आपल्या dnyanraddhaच्या संदर्भातून ज्या काही ठेवी आहेत किंवा dnyanraddhaच्या संदर्भात ज्या काही ठेवी आहेत त्याच्या संदर्भातून आता खऱ्या अर्थानं विषय ऐरणीवर आणण्याची वेळ आली. कारण की या सगळ्या गोष्टीला विचारणारा एकमेकाचा समन्वय आहे. कलेक्टर साहेबांच्या आधिपत्याखाली किंवा मार्गदर्शनाखाली या विषयाची स्क्रुटनी होणार आहे. त्यामुळे जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून आणि जिल्ह्याचा कार्यपालिकेचा प्रमुख म्हणून त्यांच्यावर या गोष्टीची जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला आपल्या गोष्टीला किती पट सकारात्मक करून घेता येईल ना <coughs> याच्याकडेच आपण लक्ष घातलं पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थानं कागदपत्री लढाई म्हणजे जी काही धैर्याची लढाई आता आपण पेटवली पाहिजे. प्रत्येक जण म्हणतो, साहेब आमचे पैसे कधी मिळतील? कमेंट्स खूप भयानक कमेंट्स येतात आपले. काय काय कमेंट्स वाचून तर माझ्या अंगाला काटा येतो. पण काय काय परिस्थिती ही तुम्ही पण ठरवली नव्हती किंवा काळानेही ठरवली नव्हती. या कुटेंनी ज्या पद्धतीची खंजीर आपल्या पाठीत खुपसलं, <coughs> माफ करा, त्यामुळं आपल्याला आज ही वेळ आलेली आहे. परंतु या वेळेतून आपल्याला सावरणंही तेवढंच गरजेचं आहे. कारण की नेहमी आपल्यावर जेव्हा वातंग येतात तेव्हा आपण आपली एक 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 जीव करून आपण एक मोठ बांधून त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. आणि हीच परिस्थिती आपल्याला नेहमी आपल्याला लढायला प्रवृत्त करत असते. त्यामुळं आता खऱ्या खऱ्या अर्थानं <clears throat> सगळ्यांनी मिळून आतापर्यंत आर्थिक गुन्हे शाखेमध्ये किती जणांनी आपल्या कंप्लेंट म्हणजे आपल्या कैफियत मांडल्यात हे माहीत नाही. पण खऱ्या अर्थानं आता ज्या पद्धतीनं आता डीडीआरच्या माध्यमातून जी काही प्रक्रिया सुरू होणार आहे त्या पद्धतीनं वारंवार या गोष्टीची गरज पडणार आहे. आणि एकमेकाला साखळी बांधून आणि जर एक जीव राहिलो तर बऱ्याच गोष्टींचा उलगडा आपल्या समोर आलेख मांडल्या जातील. अनेक प्रश्न आपण या समित्यांच्या माध्यमातून, या प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा आपल्याला हा एक मिळालेली संधी आहे. आणि या संधीचं खऱ्या अर्थानं आता ठेवीदारांनी सोनं केलं तरच आपल्या जवळचं जे काही आपण संचय केला होता, आपण आपल्या भविष्यासाठी जो काही म्हणजे संचय करून पुढचे फलित करणार होतो त्याचे व्याज नाही पण मुद्दल तरी हाताला लागेल याची शाश्वती आहे. पण यासाठी आपल्याला आता सजग होणं गरजेचं आहे आणि कंबर कसायची गरज आहे.
प्रत्येक गोष्ट हे आपल्यावर आहे. मित्रांनो, कळकळीची विनंती, जी माहिती मी तुम्हाला देतो ती सगळ्या ठेवीदारांपर्यंत पोहोचवा, कारण की एक ना एक भाग याच्यातला महत्वाचा आहे. कारण की जितकी संख्या मोठी तेवढ्या लोकशाहीमध्ये आवाज मोठा असतो. त्या पद्धतीनं प्रत्येक जण याच्याशी झुंजला, याच्याशी झगडला आणि याच्या पद्धतीनं या गोष्टीचा परिणाम त्यांच्यावर पाडायचा असेल ना, तर आपल्याला आता एकजीव होणं गरजेचं आहे. 2-2.5 लाख ठेवीदारांची संख्या आहे, पण हातासमोर भेटणारे किंवा बोलणारे किती आहेत? बोटावर मोजणे इतके. बाकींना पैशांची गरज नाही का? त्यामुळं प्रत्येकाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. ते बघ्याची भूमिका ज्या पद्धतीने डोंबारी खेळ मांडतो आणि डोंबाऱ्याच्या खेळामध्ये ज्या पद्धतीने बघतो, पण पैसे देणारे फक्त 10%च असतात, बाकीचे आपला आनंद लुटून निघून जातात. परंतु इथं सगळ्यांचेच पैसे अडकलेले आहेत आणि या पैसे अडकल्यामुळं आपली आयुष्याची जमापुंजी या ठिकाणी आपण ओतलेली आहे. त्यासाठी आता ईडी चोटी का, हिंदीतलं म्हणलं तर ईडी चोटी का जोर जोर लगाना आहे. होईल प्रशासन ज्या पद्धतीच्या कारवाया त्यांना करायच्या, तर आपल्याला व्यावसायिकाच्या माध्यमातून आपल्याला पदरात काय पाडायचंय हे आपण आता निश्चित केलं पाहिजे. आणि निश्चितपणे सर्व माझे बंधू आता एकजीव होऊन या घटनेकडं किंवा वेगवेगळ्या जाण्यापेक्षा दबाव तंत्र वापरायचं असेल तर एकत्र येणं गरजेचं आहे. कुणाचा तुम्हाला आधिपत्य वापरायचंय, कुणाला कुणाला पुढं करायचंय, आपण आपल्या पद्धतीने ठरवा. फक्त निकष हे ठेवा की त्याची ठेवी ही ज्ञानराधामध्ये असली पाहिजे. तो ज्ञानराधाचा, कारण की जेव्हा स्वतःच जळतं ना तेव्हाच खऱ्या अर्थानं कळतं, तेव्हा खऱ्या अर्थाने त्या प्रश्नाला किती फोडायचं ते आपल्याला लक्षात येतं. त्यामुळं आता ज्याच्या ठेवी या ज्ञानराधामध्ये अडकलेल्या आहेत त्याच्यापैकी कोणीतरी समोर येणं आणि ह्याचं प्रतिनिधित्व करणं हे फार गरजेचं आहे. आणि या माध्यमातून जेवढ्या पद्धतीनं जितके लोक आपल्याला हे करता येतील ह्याच्यात स्वार्थ ठेवू नका. या पद्धतीनं जेव्हा लढायचंय, जेव्हा परिस्थिती आपल्या आपल्या परिस्थितीनं आपली होईल तेव्हा याचा पुढील काय टप्पा पाडायचा आहे तो आपण आपल्या पद्धतीने बघू. पण आधी जे आपण पेरलंय ना आता ते पदरात पाडून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्व ठेवीदारांना विनंती आहे की आपण मनमोकळ्या पद्धतीने एकत्र या आणि या लढ्याला पूर्णपणे लढाईला सज्ज व्हा. नमस्कार.